अर्जुन जितेश शेठ, बंटी सेठ पाटील यांच्यावरून या ठिकाणी समायोजन करताना 200 रुपयाचं बक्षीस दिलं आपल्या मनापासून धन्यवाद.
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 44 सुटला. हे गाडी सुपर फास्ट बाहेर गेले आणि इकडे 8 गाड्यांच्या लढत सर्व पड्या लढत 4 नंबरवरती सुंदर अशी गाडी पते, परंतु निकाल घेतला
निर्विवाद वर्चस्व.
बिरवाडीकरांनी.
अशोक दुधकोळे यांच्याकडून सुद्धा ड्रायव्हरला 1100 रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं.
गाड्या सुद्धा गेले बाहेर या.
44चा निकाल, निकाल आणि निकाल. 44चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडू ग्रुप रामनगर दरेवाडी, करण पवार यांचा घरचा साज खंडू आणि पिंट्या या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
वळला 45 या मैदानातील वळला.
खंडूवाडी.